नमस्कार, Navi Mumbai City News आपले सर्वांचे सहर्ष स्वागत.
सुशिक्षित आणि नवयुवकांचं आणि चांगल्या मुलांचं.
देशामध्ये संविधान संपवण्यासाठी संविधानाची विटंबना वारंवार होणे हे खूप चिंताजनक आहे. आज संविधानामुळे गोरगरीब असतील, सर्वसामान्य असतील, यांना न्याय देण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. संविधान आहे म्हणून सर्वसामान्य आज जिवंत आहेत. ह्या संविधानावर देश चालतो. ह्या संविधानासाठी ज्याची जगा जगाने ज्याची दक्षता घेतली, जगाने ज्याचा अभ्यास केला ते संविधान आहे. आणि या संविधानाचं वारंवार विटंबना होणे हे योग्य नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज शहीद सूर्यवंशी साहेब असतील, त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू होतो, हे खूप चिंता चिंताजनक बाब आहे. आज तुम्ही बघत असाल तर देशाची लोकशाही संपत चाललेली आहे. आज एक उच्च पदावर असणारे मंत्री बाबासाहेबांबद्दल असा उद्गार काढतात, ते पण संविधानामध्ये. अरे हो, गोरगरिबांसाठी बाबासाहेब, सर्वसामान्यांसाठी बाबासाहेब हे देव आहेत, असणार आणि राहणार. त्याबद्दल कोणाला सांगण्याची, कोणाला बोलण्याची काही गरज नाहीये. आज देशामध्ये जे सर्वसामान्य गोरगरीब जे आहेत ना, ते त्यांच्या लिहिलेल्या संविधानामुळे आणि त्यांच्यामुळे आहेत. त्यामुळे तुम्हाला काही सांगण्याची गरज नाहीये. आज ही एक संविधान वाचवण्यासाठी ही एक ठिणगी आहे जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या प्रमाणात पेटत आहे. पण ही ठिणगी समजू नका, या ठिणगीला कधी वणवा लागेल, कधी महाराष्ट्रात, कधी देशामध्ये याचा वणवा लागून तुम्हाला त्याची चटक भाजेल हे तुम्हाला कळणार नाही. आणि मी ह्या ठिकाणी स्वराज्य पक्षातर्फे आजच्या या निषेधात, समर्थनात मी एक आंदोलनाला समर्थन देतो. आणि मी ह्या ठिकाणावरून एक गोष्ट सांगतो, आवर्जून सांगतो, एक नागरिक म्हणून सांगतो की भविष्यात खूप मोठी क्रांती घडवण्याची गरज आहे, नाहीतर लोकशाही संपेल. संविधानासाठी विटंबना होत होत संविधानाचा पण विचार केला जाणार नाही आणि येणारी लोकशाही नसेल, ही यांची ठोकशाही असेल, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि ह्याची क्रांती घडवण्यासाठी ह्या मंचावरून मी आज सर्वांना विनंती करतो की ही ठिणगी आज एक दिवसाची नसून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी, सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी आपण जेव्हा जेव्हा गरज पडेल त्यावेळी सर्वांनी एकत्र येऊन या ठिणगीला आग देण्याचं काम आणि आपल्या सर्व सर्वांचे संविधान वाचवण्याचं काम, बाबासाहेब आंबेडकरांवर आणि गोरगरिबांवर होणारा अत्याचार यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मी या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि ह्या आंदोलनाला मी स्वराज्य पक्षाला नवी मुंबई जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज पाठिंबा देतो. धन्यवाद.
आज देशामध्ये जी संविधानाची विटंबना चालू आहे, आज देशाला ज्यांनी वाचवलं ते संविधान आहे. आज ज्या संविधानाचा जगभर त्याचा विचार केला जातो, त्या संविधानाची विटंबना असेल आणि ती वारंवार घडत आहे. आज शहीद सूर्यवंशी सा सूर्यवंशी साहेब असतील, न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा त्यांना त्यांचा मृत्यू होतो. ह्या सगळ्या लाजीरवाणी गोष्टी आहेत. देशाचे संविधान धोक्यात आलेलं आहे, देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. ह्यासाठी दुसरं काय सांगण्यासाठी काय उदाहरण नाही आहे. जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहेत. समोर झालेले इलेक्शन असेल, ह्या झालेल्या घटना असतील, वारंवार ह्या घटना घडत असतील. आज देशातील एक उच्चस्तरीय मंत्रिपदावर जे आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वाक्य वापरतात, बाबासाहेब बाबासाहेब, हो बाबासाहेब हे गोरगरिबांसाठी सर्वसामान्यांसाठी देव आहेत आणि देव आहेत आणि ते राहणारच आहे. त्यासाठी सांगण्याची किंवा वाववाव करण्याची गरज नाही आहे. आज तुम्ही बघत असाल की देशभरामध्ये आज सगळ्या गोष्टींसाठी निषेध चाललेला आहे. नवी मुंबईमध्ये पण या नवी मुंबईच्या वतीने ऐरोली इथे आज ठिकाणी एक दिवशी लक्षणीय उपोषण आहे. आज मी या ठिकाणी ठामपणे सांगतो, स्वराज्य पक्ष नवी मुंबईतर्फे आमचा हा पूर्ण पाठिंबा आहे. संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे सगळ्यांचा संघर्ष आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांसाठी जे संविधान लिहिलं त्याची जगभर त्याची जास्ती आहे, जगभर त्याचा अभ्यास केला जातो. त्या संविधानाची विटंबना असेल, बाबासाहेब साहेबांच्यासाठी उद्गारलेले शब्द असतील, यांचा मी आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर शहीद सूर्यवंशी साहेब असतील, यांचा जी निर्घृण हत्या झाली, त्यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला, याबद्दल सखोल चौकशी केली पाहिजे. संविधानासाठी ज्यांनी विटंबना केली तिथून पुढे ही विटंबना होऊ नये ह्यासाठी राज्य सरकारने ह्याबद्दल ज्यांनी ह्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, याची चौकशी सखोल चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा विटंबना होऊ नये. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना एखाद्या गोरगरिबातील समाजातील प्रतिनिधी असेल किंवा त्यांना न्याय देण्याचं काम, त्यांच्या घरच्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारने केलं पाहिजे. संविधान संविधान असेल तर गोरगरीब वाचेल, संविधान असेल तर देश वाचेल, संविधानाशिवाय देश चालणार नाही. आणि संविधान संपवण्याचा तर तुम्ही जर विचार करत असाल तर असं कधीही घडणार नाही. ही आज ठिणगी छोटी ठिणगी आहे, देशभर ही ठिणगी होण्यासाठी वेळ लागणार नाही. येणाऱ्या दिवस हे संविधान वाचवण्यासाठी एक मोठी क्रांती महाराष्ट्राला, देशाला एक मोठी क्रांतीची गरज आहे आणि त्याची ठिणगी आज पडलेली आहे. ह्याचा मोठी क्रांती येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला दिसून येईल.